सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ बारामतीमध्ये निषेध मोर्चा. बातमी येत आहे बारामती प्रतिनिधी सुधीर यादव यांच्याकडून. मस्साजोगचे माजी सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ रविवारी नऊ मार्च रोजी बारामतीमध्ये सर्वधर्मीय निषेध मोर्चा काढण्यात येणार आहे. यापूर्वी हा मोर्चा आठ मार्चला काढण्यात येणार होता, मात्र यात बदल करण्यात आलेला असल्याची माहिती मराठा क्रांती मोर्चाचे पदाधिकारी अमरसिंह जगताप यांनी दिली. संतोष देशमुख यांचे अपहरण करून निर्घृणपणे त्यांची हत्या करण्यात आलेली होती. या घटनेला तीन महिने पूर्ण होत आहेत. अशी घटना पुन्हा होऊ नये आणि संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा व्हावी या मागणीसाठी हा निषेध मोर्चा आयोजित करण्यात आलेला आहे. बारामतीमध्ये होणाऱ्या या सर्वधर्मीय मोर्चामध्ये संतोष देशमुख यांची मुलगी वैभवी देशमुख, भाऊ धनंजय देशमुख हे देखील सहभागी होणार आहेत.
मोर्चात मी आणि आमचे कुटुंब, चाचा सुद्धा आम्ही त्या मोर्चामध्ये सहभागी होणार आहोत. कारण की इथून मागचे जे मोर्चे झाले ते माझ्या वडिलांना न्याय मिळवून देण्यासाठी होते आणि जो नऊ तारखेला बारामतीमध्ये मोर्चा होतोय ते देखील यासाठीच होतोय की माझ्या वडिलांना न्याय मिळाला पाहिजे आणि जे कोणी आरोपी आहेत त्यांना कठोरात कठोर शिक्षा म्हणजे फाशी लवकरात लवकर झाली पाहिजे. त्यासाठी मी सर्वांना विनंती करते की आम्ही येत आहोत त्या मोर्चामध्ये, तुम्ही सुद्धा मोठ्या संख्येने सहभागी व्हा.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.